रविवारी सायंकाळी 5च्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या वळीव पावसानं panhala तालुक्याच्या पश्चिम परिसराला झोडपलं. यावेळी गारपीटही झाली. वादळी वाऱ्यामुळे panhala तालुक्यातील अनेक गावातील घराचे पत्रे उडाल्यानं मोठं नुकसान झालंय. तसंच शेतीचं देखील नुकसान झालं असून नुकसानग्रस्तांना मदत देण्याची मागणी होतीये. रविवारी सायंकाळी panhala पश्चिम परिसराला अवकाळी पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा बसला. तालुक्यातील कोतोलीसह करंजफेण, शेलारवाडी, कोलोली, तिरपण, तेलवे गावातील अनेकांच्या घराचे पत्रे आणि कौलं उडून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. दरम्यान काही ठिकाणी रस्त्यावर झाडं उन्मळून पडली. या पावसामुळे कुंभार बांधवांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. करंजफेण इथल्या केरबा अरंडे, दगडू पाटील, पांडुरंग पाटील, कृष्णात पाटील यांच्या घरांचे पत्रे उडून गेल्यानं त्यांचं नुकसान झालंय. अचानक उडालेल्या पत्र्यांमुळे प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालंय. दरम्यान वादळी वाऱ्याचा शेती पिकांना देखील मोठा फटका बसला असून ऊस आणि मका पिकं भुईसपाट झाल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेलारवाडी इथल्या केरबा पाडळकर यांच्या हापूस आंब्याच्या बागेतील झाडं कोसळली तर अनेक झाडांच्या फांद्या मोडून पडल्यात. जोरदार वाऱ्यानं आंब्याची शेकडो फळं पडल्यानं हातातोंडाशी आलेल्या आंब्याच्या बागेचं नुकसान झालंय. दरम्यान महसूल कर्मचाऱ्यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला असून तातडीनं मदत मिळण्याची मागणी होतीये.